या प्रवासामध्ये जरी काही मतभेद असतील समजा, पण ती जी मैत्री आहे ती आमची जुनी मैत्री टिकून आज पण आहे.
ही शोलेची जोडी समजा किंवा मुकद्दर का सिकंदर समजा असं आम्हाला म्हणलं तरी चालेल. अभय भैया शक्यतो कोणाच्या वाढदिवसाला जात नाही.
आणि खरंच आज आनंद झालेला आहे की मला घरी येऊन स्वतः बापूंचा या ठिकाणी सत्कार क- करण्याचा योग मिळाला.
का राजकीय आम्ही काम करत असताना आमची मैत्री खूप जुनी आहे. तशी भैयाची माझी मैत्री फार जुनी राहिलेली आहे.
आता बापूजी इच्छा व्यक्त करतील ती वाढदिवसाच्या निमित्ताने पूर्ण करावी लागेल.
एकमेकाचे आत्ताच्या नगर परिषदेचे उमेदवार लोक समजायचे का स्पर्धक आहे, पण तसं काही झालं नाही.
आणि
दादाच्या बोलण्यावरून आणि ईश्वर चिठ्ठी वेगळी निघाल्यामुळं आम्ही आता एकमेकाचं दुखणं आमचं जे होतं ते संपलेलं आहे. आणि
बापू माझे जुने मित्र आहेत आणि राजकीय जीवनात किंवा राजकीय हा जो काही प्रवास आहे या प्रवासामध्ये जरी काही मतभेद असतील समजा, पण ती जी मैत्री आहे ती आमची जुनी मैत्री टिकून आज पण आहे. आणि त्या अनुषंगाने आज बापूंचा वाढदिवस असल्यामुळे बापूंच्या घरी इथं त्यांच्यावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि खरंच आज आनंद झालेला आहे की मला घरी येऊन स्वतः बापूंचा या ठिकाणी सत्कार क- करण्याचा योग मिळाला आणि त्यांना माझ्या परिवाराच्या वतीनं, शिर्डी शहरांच्या वती श शिर्डी शहराच्या वतीनं त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा, आकांक्षा सगळ्या पूर्ण व्हाव्यात अशी मी साईनाथ महाराजांच्या प्रार्थना करतो. आता बापूजी इच्छा व्यक्त करतील ती वाढदिवसाच्या निमित्ताने पूर्ण करावी लागेल आणि नामदार साहेबांचा नेहमी त्यांच्यावरती आशीर्वाद असतोच, दादांच्या शुभेच्छा त्यांना मिळालेल्या आहेत आणि खऱ्या अर्थानं एक माझा दिलदार मित्र म्हणून त्यांची आणि माझी एकमेकांची ओळख आहे.
अभय भैया शक्यतो कोणाच्या वाढदिवसाला जात नाही, पण ते स्वतः वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात.
तर मला असं वाटतं का राजकीय आम्ही काम करत असताना आमची मैत्री खूप जुनी आहे. तशी भैयाची माझी मैत्री फार जुनी राहिलेली आहे. आम्ही एकामेकाचे आत्ताच्या नगर परिषदेचे उमेदवार लोक समजायचे का स्पर्धक आहे, पण तसं काही झालं नाही. दादाच्या बोलण्यावरून आणि ईश्वर चिठ्ठी वेगळी निघाल्यामुळं आम्ही आता एकमेकाचं दुखणं आमचं जे होतं ते संपलेलं आहे आणि ही मैत्री अशी आमची कायम राहील. म्हणजे सुखदुःखामध्ये असे जर माझी फॅमिली किंवा कुटुंबातलं कोणी आजार असलं तर ते आस्थेने विचारपूस करतात, मी पण भैयांची आस्थेने विचारपूस करतात. आम्ही जरी राजकारणामध्ये वेगवेगळे मतभेद असले पण मित्र म्हणून, मैत्री म्हणून आमची सातत्याने अशीच जपत राहील आणि अशीच शेवटपर्यंत राहील. ही शोलेची जोडी समजा किंवा मुकद्दर का सिकंदर समजा असं आम्हाला म्हणलं तरी चालेल.